गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्ती समजले जाणारे शिक्षण महर्षी डॉक्टर रियाजभाई शमनजी यांच्या आनंदाला आज पारावार नव्हता आणि त्याचे कारण होते राज आणि उद्धव या दोन्ही ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याचे. हे दोन्ही बंधू एकत्र यावेत हे बाळासाहेबांचे स्वप्न काही अंशी का असेना, पण प्रत्यक्षात सत्यात उतरत असतानाचे पाहण्याच्या आतुरतेने आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह रियाजभाई थेट निघाले मुंबईला. मुंबईला जात असतानाचा आपला हा आनंद त्यांनी व्यक्त केला जनगर्जना LIVEद्वारे. शमनजी साहेब, नमस्ते.
नमस्कार.
राज आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोघं भाऊ एकत्र येणार अशा चर्चांना काही दिवसापूर्वी महाराष्ट्रभर ऊत आलेला होता आणि आज ते दोघं विजयी मेळाव्यासाठी एका मंचावर येणार आहेत. काय वाटते तुम्हाला एक शिवसैनिक म्हणून?
काही दिवसापासून ज्या चर्चा चालू होत्या त्याला आता पूर्ण विराम मिळेल असं मला वाटतंय उद्याच्या विजय मेळाव्याच्या माध्यमातून. माननीय राजसाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे हे दोघे जे भाऊ आहेत, त्या दोघांचं मुंबईमध्ये एक ठाकरे ब्रँड म्हणून वेगळं वजन आहे. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या वेळेला माननीय राजसाहेब ठाकरेसुद्धा सक्रिय होते, त्यावेळेला खूप चांगलं काम करत होते. उद्धव ठाकरेही त्यांच्या बरोबरीनं चांगल्या पद्धतीनं काम करत होते. बाळासाहेबांना एक वेगळा सपोर्ट त्यावेळेला त्या दोन भावांचा होता आणि ते दोन भाऊ काही कारणास्तव वेगळे वेगळे झाले आणि मग जरासं त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले. आणि ते मतभेद म्हणजे कसले मतभेद, तर ते राजकीय मतभेद आहेत. शेवटी घरामध्ये ते भाऊ म्हणून दोघं एकत्रच आहेत आणि कदाचित हे राजकीय मतभेद संपावेत म्हणून मग त्यांनी तयार केलेल्या मनसैनिक असतील किंवा मग आमचे शिवसैनिक असतील, हे दोघंही विचार करतायत की या दोन भावांनी एकत्र यावं. आणि त्यांची सुरुवात बरेच दिवसापासून माननीय राजसाहेबांनी पहिल्यांदा मुलाखतीतून सांगितलं, नंतर उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला, मग उद्धव साहेबांच्यावरती कार्यकर्ते, दोघांचे कार्यकर्ते एकत्र यायला लागले. एक महाराष्ट्रामध्ये वेगळं वातावरण होत चाललं. पण प्रश्नचिन्ह असं वाटत होतं की एकत्र येतील की नाही. कदाचित तुम्ही मागच्या वेळेला ज्या वेळेला आमची मुलाखत घेतली होती तर आम्ही म्हटलं होतं तुम्हाला की एकत्र यायला पाहिजे, पण एकत्र येतात की नाही आम्हाला त्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह दिसतोय. पण आज बाकी असं चित्र महाराष्ट्रात तयार झालेलं आहे की या दोघांनी एकत्र यायलाच पाहिजे, यावंच असं मत तयार झालं, कार्यकर्त्यांच्या फौजाच्या फौजा त्यांच्याकडे जाऊन विनंती करायला लागल्या आणि त्याच्यातच मग हिंदी भाषिकचा मुद्दा त्या सरकारने मराठी माणसावर अन्याय करणारा मुद्दा लादला आणि त्या मुद्द्याच्या माध्यमातून हे दोघं एकत्र येऊन उद्या विजयी मेळावा घेत आहेत आणि त्या विजय मेळाव्यासाठी महाराष्ट्रातले सगळे शिवसैनिक, राजसाहेबांचे कार्यकर्ते, उद्धव साहेबांचे कार्यकर्ते हे सगळे आम्ही तिकडे जोरात आता चाललो आहे आणि त्यांना आधार द्यायला चाललो आहे की खरोखरच विजयी मेळावा नाही तर तुम्ही भविष्यात एकत्र या, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, महाराष्ट्रात एकत्र लढूया असा संदेश द्यायला हे सगळे कार्यकर्ते चाललेले आहेत.
हे दोघं भाऊ खरोखर आपल्या स्वतःच्या मनानं एकत्र येतात की कार्यकर्त्यांच्या दबावामुळे एकत्र येतात असं तुम्हाला वाटतंय?
नाही, दबाव हा विषय राहणार नाही, कारण दोघांच्याही कार्यकर्त्यांना असं वाटतंय, दबाव म्हटल्यापेक्षा सुद्धा त्यांचं एक मत आहे की हे दोन भाऊ एकत्र यावे. दबाव म्हटल्यापेक्षा ह्या दोघांच्या कार्यकर्त्यांचीच एवढी इच्छा आता तयार झाली. कारण उद्धव साहेबांना जर बघितलं तर या राजकीय व्यासपीठावरती विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास द्यायचा प्रयत्न केला, हे शिवसैनिक आज बघतायत. राजसाहेब जरी त्यांच्याबरोबर कधी काळ काम करत असले, कधी काळ त्यांच्याबरोबर सहकार्य म्हणून त्यांना मदत करायला जरी गेले असले तर त्यांच्या बाबतीतही कधी त्यांनी भारतीय जनता पार्टी असेल किंवा त्यांनी ज्यांना सहकार्य केलं त्यांनी कधी त्यांच्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार केलाच नाही. आणि त्या पद्धतीने त्यांच्याही कार्यकर्त्यांना सुद्धा आज वाटतंय की बाबा नाही, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले पाहिजेत. आमच्याही कार्यकर्त्यांना वाटतंय की राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले पाहिजेत. कार्यकर्त्यांचीच फौज एकमेकाला सांगायला लागली की आम्ही दोघं एकत्र येऊया. एकत्र येऊन काही आंदोलनं झाली, एकत्र येऊन काही ठिकाणी चर्चा व्हायला लागल्या कार्यकर्त्यांच्या, म्हणजे कार्यकर्त्यांची उत्साह वाढल्यामुळं त्या दोघांनाही पर्याय उरू नये असं वाटायला लागलं.
कार्यकर्त्यांच्या आंदोलन,
आणि म्हणून कदाचित आम्हाला वाटतंय की आमचा विचार करून, कार्यकर्त्यांचा विचार करून, आमचा विचार करून या दोघांनी एकत्र यावं आणि तसं करायला लागले तर त्याची नांदी असावी असं मला वाटतं.
कार्यकर्त्यांचा विचार, दोघं भाऊ मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र आले आणि ते एकत्र आल्यानंतर सरकारला माघार घ्यावी लागली, आपल्या GR मध्ये बदल करावे लागले. काय वाटतंय तुम्हाला यावरून की जर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये हे दोघं भाऊ एकत्र आले तर भाजपला रोखू शकतील काय?
1,01,000% आम्ही तर आहोतच, आम्ही तर लढणार आहोतच. उद्धव साहेब तर तयारी आपली केलेली आहेच. पण समजा जर आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हा जर brand,
Thackeray brand.
Thackeray brand जर समजा मुंबई जर उतरलाच तर अधोलेखित यश मिळेल, अधोलेखित. सरकारने माघार का घेतली? त्यांच्या हे लक्षात आलं की उद्याच्या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये मराठी माणसावरती आम्ही अन्याय करतो असा विषय होईल. अहो, तुम्ही अन्याय करतच आहात, हे सिद्ध झालंय. म्हणून तर राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी हा निर्णय घेतला की मराठी माणसाने एकत्र आलं पाहिजे.
मराठी माणसाचं तुम्ही सांगताय की मराठी माणसांना मुंबईमध्ये एकत्र यावं, पण मुंबईमध्ये मराठी माणसाची कितपत ताकद आत्ता उरलेली असं तुम्हाला वाटतं?
का तुम्हाला असं का वाटतंय? याचं काय आहे?
कारण शिवसेनेचा अजून एक गट, शिंदे गट त्या ठिकाणी तयार झालेला आहे.
हे बघा, शिंदे गट हा विषय एक वेगळा आहे. तो एक पॅटर्न जरा तो 5 मिनिटासाठी तुम्हाला सांगतो. शिंदे गटात वेगळा झाला म्हणून मराठी माणूस विखुरला गेला असं नाही आहे. माननीय शिवसेना प्रमुखांनी 1966ला शिवसेनेची स्थापना केली, तेव्हापासून आजपर्यंत शिवसेनेवर असे असंख्य संकटं पण आली. म्हणजे काय मराठी माणूस विखुरला गेला नाही. आजही शिवसेना प्रमुखाच्या बाळासाहेबांच्या विचारानं प्रेरित झालेला कार्यकर्ता उद्धव साहेबांच्या पाठीमागे आहे. काही कार्यकर्ते राज ठाकरेंच्या पाठीमागे आहेत, पण काही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण ते ह्या वेळेला मुंबईमध्ये होणार नाही. जर राज ठाकरे आणि ठाकरे ब्रँड जर एकत्र आला तर नको नको त्याला असं पळस होईल, अशी परिस्थिती मुंबईमध्ये निर्माण होईल. आणि नक्की 1,00,001% मुंबई महानगरपालिकेवरती दोघांचा मिळून मराठी माणसाचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार.
एकनाथ शिंदे यांनी आजच्या पुण्याच्या मेळाव्यामध्ये जय गुजरात असं म्हटलेलं आहे.
याच्यावरूनच सिद्ध होतोय मगाच्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आजच्या झालेल्या पुण्याच्या मेळाव्यामध्ये अमितजी शहा तिथं आलेले आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये एकनाथजी शिंदे जर जय गुजरात असा जर शब्द वापरत असतील तर उद्याच्या मुंबई महानगरपालिकेचा निकाल त्यांच्या तोंडून आलेला दिसतोय. मराठी माणूस जर एकत्र आला तर काय करू शकतो हे काल त्यांना कळालेलं आहे, पण त्यांना आज समजलं नाही, म्हणून ते जय गुजरात म्हणाले. कारण त्यांना जय गुजरात म्हटलं नाही तर मला वाटतं त्यांच्यात त्यांना ठेवून घेणार नाहीत. आणि म्हणून मराठी माणूस हा ठरवणार मग कुणाबरोबर राहायचं, जय गुजरात बोलणाऱ्याबरोबर राहायचं की जय महाराष्ट्र बोलण्याबरोबर राहायचं.
नक्कीच
दूध का दूध पाणी का पाणी तिची सुरुवात झालेली आहे. आणि ते ठाकरे बँड तयार झाल्यामुळे इकडे जय गुजरात म्हणावं लागलं, कारण त्यांना विलाज नाही आहे.
लागलं.
नाहीतर मग अमित शहाजी ते पण त्यांना पण बाजूला करून टाकतील, तुम भी वही आहे क्या. म्हणून मराठी माणूस अजूनही मुंबईमध्ये तसाच आहे, महाराष्ट्रात तसाच आहे. माझं तर एक शिवसैनिक म्हणून मी राज ठाकरेंना जवळजवळ मी लहानपणापासून ओळखतोय, ते दोघं भाऊ एकत्र होते तेव्हापासून ओळखतोय, बाळासाहेब होते तेव्हापासून ओळखतोय. राज ठाकरेंच्याकडे पण एक कौशल्य आहे, उद्धव ठाकरेंच्याकडे एक सहानुभूती आहे. मग राज ठाकरेंच्याकडची कौशल्यता, उद्धव ठाकरेंची सहानुभूती आणि मराठी माणूस जर एकत्र आला, मुंबई नव्हे तर महाराष्ट्रावरती सुद्धा सरकार आल्याशिवाय राहणार नाही भविष्यामध्ये. आम्ही कुठल्या भाषेच्या विरोधात नाही, मुंबई सर्वांची आहे, पण तिथं मुंबई सर्वांची असली तर मुंबई महाराष्ट्रात आहे. मुंबईमध्ये मराठी भाषा आली पाहिजे. मग हे सांगायचं कोणी मराठी तुला आलं पाहिजे म्हणून, तर सगळ्या भाषा एकत्र राहू देत, कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि त्या दोघांच्याकडे आहे.
पुढाकार घेतला पाहिजे.
आणि मराठी भाषेबरोबर इतर भाषिकसुद्धा शिवसेनेबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर लोक आहेत. त्या त्या भागामध्ये जर आज तुम्ही गेला, धारावीमध्ये गेला तर आमचा मुत्तू तेवर म्हणून उपविभाग प्रमुख आहे, सगळे धारावीकर ते तामिळ आंध्राचे आहेत.
सगळे शिवसैनिक आहेत, मग ते काय भाषेच्या विरोधात आहोत का? मी मुस्लिम आहे, मग मी काय मुस्लिम आहे म्हणजे मराठी भाषेच्या विरोधात आहे का? नाही, मला मराठी पण येणं गरजेचं आहे ना. मी महाराष्ट्रात राहतो ना, मला मराठीच बोलता येत नसेल तर मी महाराष्ट्राचं बोलून काय करणार? आणि हे मग त्या सरकारला लक्षात आलं की नुसतं मराठी हा विषय नाही आहे. त्यांच्या लक्षात आलं की हे वेगळं काहीतरी होईल म्हणून तो GR मागे घेतला. त्यांची घाबरगुंडी उडाली होती.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे तुम्ही अत्यंत निकटवर्ती होता हे सगळ्यांना माहीत आहेच.
होय.
अगदी उद्धव साहेब संकटात असताना सुद्धा तुम्ही शिवसेना सोडली नाही. तुम्ही उद्धव साहेब संकटात असताना रात्री तुम्ही जात असताना मी स्वतः पाहिलेलं आहे, त्याची मी प्रत्यक्षदर्शी आहे. त्यामुळं गडहिंग्लजकर तुमच्यामध्ये उद्धव ठाकरेंना बघतात. खरा शिवसैनिक कसा असावा हे तुमच्याकडे बघून त्याची उदाहरणं लोक देतात. हा ठाकरे ब्रँड एकत्र राहावा, एकत्र यावा यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल?
आता उद्याच्या विजयी मेळाव्याला आम्ही चाललो आहे. मी स्वतः चाललो आहे, माझ्याबरोबर मला वाटतं अजून कार्यकर्ते जात असतील इथून. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरेंचे कार्यकर्ते सुद्धा कदाचित आज मला वाटतं माझे मित्र नागेश चौगुले हे पण जिल्हाप्रमुख आहेत, ते निघाले. आता तुम्ही म्हणालात की तुम्ही शिवसेनेचे निष्ठावंत आहात, बाळासाहेबांच्यापासून काम करताय. राज ठाकरेंच्या बरोबर असणारे आजचे नेते असतील किंवा आजचे काही जुने पदाधिकारी असतील, हे सगळे आमचे मित्र आहेत. ते कुठे वेगळे तयार होऊन तिकडे गेलेले नाही आहेत.
शिवसेनेतले.
आजही आम्हाला ते ओळखतात, रियाजभाई म्हणून, राजूभाई, मला राजूभाई म्हणून बोलतात. प्रवीण दरेकर असतील, शिरीष पारकर असतील, कितीतरी आहेत असे, अभिजित पानसे असतील, मनोज चव्हाण असतील, मी नावच घेतोय तुम्ही. ह्या सगळ्यांच्याबरोबर आमची मैत्री आहे. उद्यापासून असं सुरू होणार की मी त्यांना फोन करणार, ते मला फोन करणार, आम्ही कुठेतरी एकत्र येणार, सारखी अशी चर्चा सुरू होणार आणि आम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन आमच्या आमच्यामध्ये चर्चा करून कुठल्याही परिस्थितीमध्ये राजसाहेब आणि उद्धव ठाकरे एकत्र यावं असं वातावरण आम्हीच तयार केलं म्हणून त्यांना येणं भाग पडेल. असं काम उद्यापासून आम्ही सुरू करू. आम्ही त्याची उद्यापासून सुरुवात करू. आता आम्हाला बरं वाटलं, उद्या पहिला विजयाची त्यांचा जो विजयाचा मेळावा आहे त्या मेळाव्याला आम्ही चाललोय, त्यांना आम्ही बघू दोघांना स्टेजवर बघितल्यानंतर आमचं सुद्धा उत्सुकता वाढणार आहे, तिथे नेत्यांची वाढणार, कार्यकर्त्यांची वाढणार आणि आमचा त्याच्यात खारीचा नसेल, सिंहाचा वाटा असेल. आणि त्यांना एकत्र राहण्यासाठी कदाचित गडहिंग्लजमध्ये सुद्धा एखादा वेगळा कार्यक्रम मी स्वतः घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही दोघं नागेश आणि मी एकत्र येऊ, चांगल्या पद्धतीने मोठा कार्यक्रम करू, त्याची सुद्धा दखल तिकडे घेतली जाईल असा कार्यक्रम आम्ही करून टाकू.
तर हे होते बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक, कोल्हापूर जिल्हा सहसंपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी. उद्धव आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठाकरे बंधू ब्रँड एकत्र येण्याच्या प्रयत्नासाठी मुंबईला चालले. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जय महाराष्ट्र.